बाळा, तुझे 2 मिनिटं आम्हाला मिळतील का? हो, फक्त 2च मिनिटं. पण या 2 मिनिटांमध्ये तुझे मनातले जे प्रश्न, जे तुला रात्री झोपू देत नाहीत, ते तुला आतून गप्प करतात, ते सगळे आम्ही ऐकू इच्छितो. मी नवनाथ बोलतोय. कोण गुरु म्हणून नाही, कोण देव म्हणूनच नाही, तर तुझ्यासारखाच एक माणूस म्हणून. तू विचारतोस ना, मी योग्य चाललोय का? माझं आयुष्य असंच का? देव मला ऐकतोय का? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर बाहेर कुठेच नाहीये, ती आहेत फक्त तुझ्यातच आत. जरा थांब. धावणाऱ्या विचाराने 2 मिनिटं थांबावं. मोबाईल बाजूला ठेव, डोळे मीट आणि स्वतःला विचार, मी खरंच काय शोधतोय? उत्तर लगेच मिळेलच असं नाहीये, पण विश्वास ठेव, जेव्हा प्रश्न प्रामाणिक असतात तेव्हा उत्तर वाट सोडूनच येतात. तुला वाटतंय ना, माझ्याच नशिबातले असले प्रश्न काय येतात, माझ्याच नशिबामध्ये इतकी जास्त प्रमाणामध्ये संकट काय येतात? या सर्व संकटाचं निवारण आज मी तुम्हाला 1 मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला असं वाटतं ना की देवाचं माझ्याकडे लक्ष नाहीये किंवा देव माझ्यासाठी काहीच करत नाहीये, तर अशा वेळेस अनेक प्रकारचे संकटे तुमच्या मनामध्ये येतात किंवा अनेक प्रकारचे संकटे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळतात. तर अशामध्ये काय केलं पाहिजे, तर या ठिकाणी एकच खरं म्हणजे की हा सर्व देह तुम्ही देवासाठी झिजवला पाहिजे. तुम्ही कार्य करता त्या कार्यामध्ये तुम्ही प्रामाणिकपणा तुमच्या असला पाहिजे आणि देवाचं नामस्मरण करत असताना, देवाचं चिंतन करत असताना, स्मरण करत असताना, तुमच्या मुखामध्ये देवाचं नाम येत असताना एकच काम करायचं की तुम्हाला त्या ठिकाणी अनेक प्रकारचे संकट ते येणारच आहे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला अनेक प्रकारचे संकट येतात, पण त्या संकटामधून बाहेर कसं पडायचं हे स्वतःने स्वतःलाच ठरवलं पाहिजे की तुम्ही अशा अशा प्रकारे बाहेर निघू शकता. तर देवाला तुम्ही या ठिकाणी मदत मागू शकता आणि देव तुम्हाला मदत करतो. पण तुमचं जे कार्य आहे ते निस्वार्थ भावनाने असलं पाहिजे. म्हणजे तुमचं जे कार्य आहे तुम्ही स्वार्थी भावनाने त्या ठिकाणी नसलं पाहिजे. तो आणि नामस्मरण देवाचं करत राहायचं, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी आधार मिळेल देवाचा आणि तुम्ही जे कार्य करता त्यामध्ये तुमचं मन लागेल. आणि कार्य करत असताना फक्त एवढंच गोष्ट करायची की संकटे प्रत्येकावरती येतात, फक्त मात करायचं असेल तर त्या ठिकाणी तुमचं जे स्मरण आहे किंवा देवाला तुम्ही पूजताय तर कशा प्रकारे पूजलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ध्यानात ठेवलं पाहिजे. मनोभावे देवाची सेवा केली, कोणती अपेक्षा न ठेवता, तर तुमचे संकट या ठिकाणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. मी एवढंच सांगायला या ठिकाणी आलो होतो. तर आम्ही तुझे प्रश्न सोडायला आलो नाही, आम्ही तुला स्वतःशी भेटवायला आलेलो आहे.
फक्त 2 मिनिटं दे, बाकी आयुष्य तूच बदलशील. अलख निरंजन आदेश. या सर्व गोष्टी तू नित्यनियमाने करत जा. तुमच्या मनातली सर्व संकटे, तुमच्या जीवनातली सर्व संकटे दूर होण्यासाठी मदत होईल. जाताना बाळा तुला एकच सांगन, हे सर्व प्रकारे अनेक प्रकारे माणसांवरती संकट येतात, पण त्या संकटामधून बाहेर कसं पडायचं हे स्वतः तू ठरवायचं आहे. मी फक्त तुम्हाला मदत करायला त्या ठिकाणी येऊ शकतो. ते पण नामस्मरण करत राहिला, नित्य नियमाने नामस्मरण करत राहिला आणि लालच जर ठेवलं तर त्या ठिकाणी लालची भावना जर ठेवली तर या ठिकाणी मी तुला काही पण मदत करणार नाहीये. फक्त तुझं शुद्ध मनाने सात्विक विचार तुझ्या मनामध्ये असलं पाहिजे, तरच मी तुम्हाला या ठिकाणी हेल्प करण्यासाठी येईल. अलख निरंजन आदेश.